मित्र हो नमस्कार. एका व्हिडिओमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं की आपण त्यांना महाराज म्हणण्यापेक्षा सुद्धा आपण एक महाराष्ट्राचं आराध्य दैवत मानतो. कारण आदर्श राजा कसा असावा हे त्यांनी एक अख्ख्या महाराष्ट्राला नाही तर पूर्ण जगाला दाखवून दिलं. स्त्रियांचा सन्मान करणारा, रयतेला प्रेमानं वागवणारा हा राजा, त्यांना मानाचा मुजरा करून त्यांच्या राज्यकारभाराला मानाचा मुजरा करून या व्हिडिओला सुरुवात करूया. कारण हा व्हिडिओ मित्रांनो एका ज्वलंत विषयावरचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं तरी प्रत्येकाच्या अंगात एक स्फूर्ती संचारते. कारण हे व्यक्तिमत्व एक महाराज म्हणूनच नाही तर एक स्फूर्तिदायी व्यक्तिमत्व होतं, ज्यांचा इतिहास वाचताना आपल्याला 12 हत्तीचं बळ आपल्या अंगात संचारतं. या सर्व गोष्टी खऱ्या आहेत मित्रांनो, पण मी खूपशा व्हिडिओमधून सांगतो की कधीही कुठल्याही गोष्टीसाठी आपण भावनेच्या आहारी जाऊन उपयोगाचं नाही. कारण भावनेच्या आहारी जाणं हा माणसाचा स्वभाव आहे, मला मान्य आहे, पण तुमच्या भावनेशी कोणीतरी खेळू शकतं, त्यामुळे तुम्ही बी प्रॅक्टिकली वागा. हे मी सांगण्याचं कारण हे आहे की अलीकडे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये घडलेला प्रकार, सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात आला आणि अलीकडेच तो पुतळा कोसळला. त्यावरून प्रचंड राजकारण झालं, कार्यकर्त्यांमध्ये हाणामार झाल्या. ह्या सगळ्या गोष्टी अतिशय लांछनास्पद आहेत आणि महाराष्ट्राला खाली मान घालायला लावणाऱ्या आहेत. आता महाराष्ट्राला खाली मान घालायला लावला नाही ही पहिलीच गोष्ट नाही, अशा खूप गोष्टी गेल्या अलीकडच्या काळामध्ये घडत गेल्या आहेत, पण ही ज्वलंत गोष्ट आहे म्हणून या विषयावर आजचा व्हिडिओ बनवूया असं मी ठरवलं. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावरून इतक्या वर्षांनी सुद्धा तुमच्या भावनेशी खेळलं जात आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं, वंदनीय आहेत, पूजनीय आहेत, नक्कीच आहेत, पण त्यांचा पुतळा पडावा यासारखी महाराष्ट्राला लांछनास्पद गोष्ट नाही. आणि त्याच्याहीपेक्षा लांछनास्पद गोष्ट की त्याच्यावरून सुद्धा राजकारण केलं जातं. आता राजकारण कसं केलं जातं आणि ते कोण कोण काय काय करतं या सगळ्या गोष्टी आपण समजावून घेऊया. कारण मी सुरुवातीला सांगतो, मी कोणत्याही पक्षाशी बांधील नाही, मला बांधिलकी राहायला आवडत नाही, मी माणसं बघतो. त्यामुळे मी या व्हिडिओमध्ये अतिशय रोखठोक भूमिका मांडणार आहे.
मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर 2-3 दिवस झाले आणि प्रत्येक राजकारण्याने तिथं जावंसं वाटायला लागलं. स्थळाची पाहणी करायची. अरे स्थळाची पाहणी करून तुम्ही काय तज्ज्ञ आहात का त्याच्यातले की पुतळा का कोसळला, कशामुळे कोसळला, वाऱ्यामुळे कोसळला की त्याचा पुतळा निकृष्ट पद्धतीने तो बसवण्यात आला होता, ह्याचा संशोधन करायला तुम्ही संशोधक आहात का त्याच्यातले? तर तुम्हाला त्यातला काहीसुद्धा कळत नाही. तुम्हाला जनतेला फसवण्यापेक्षा बाकी काहीच कळत नाही. नाही तर अख्खा महाराष्ट्र एवढा मागे पडला नसता. यशवंतराव चव्हाण असतील, वसंतराव नाईक असतील, यांच्या काळात जेवढा महाराष्ट्र पुढे होता तो आज पिछाडीवर पडतोय, तो सगळा तुमच्यामुळे, विरोधी पक्षांमुळे सुद्धा आणि सत्ताधाऱ्यांमुळे सुद्धा. सत्ताधाऱ्यांनी घोटाळा करायचा आणि विरोधी पक्षांमध्ये त्यांची ताकद नको तिथं वाया घालवायची, यामुळे महाराष्ट्र मागे पडायला लागलाय. इथे सुद्धा 2-4 दिवस झाले, थोडी त्याची धुरळा खाली बसत होता ह्या प्रकरणाचा. तेवढ्यात शिवसेनेच्या उद्धव ठाकरे गटाला वाटायला लागलं आणि शरदचंद्र पवार गटाला वाटायला लागलं की तिथे जाऊन पाहणी करावी म्हणून तिथे आदित्य ठाकरे गेले, नंतर जयंत पाटील गेले, त्यांनी पाहणी करायला. आता हे पाहणी करून तिथे काय करणार होते, तर तिथे कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करणार होते. मार्गदर्शन म्हणजे काय करणार होते, तर त्यांच्या थोडक्यात भावना भडकवणार होते. तुमच्या सत्ताधारी पक्ष कसा नालायक आहे सांगून ते करायला तिथे गेले होते. बरं, ते करायला गेले, त्यांचा अधिकार आहे, असं काय नाही, तो एक लोकशाहीचा भाग आहे, मी समजू शकतो. त्याचवेळी नारायण राणेंसुद्धा तिथे पाहणी करावीशी वाटायला लागली त्याचवेळी. अरे मलाही कळत नाही, तो काय राजकारण्यांचा अड्डा आहे का? छत्रपती शिवाजी महाराजांनी तिथे पुतळा बसवण्यात आला, तिथे एक गड आहे, तो राजकारण्यांचा अड्डा आहे का? तिथे राजकारण करायला गेले तर कोणी एकेकाने पाहणी करा. तुम्ही दर्शन घ्यायला कोणी इतक्या वेळा गेला नव्हता त्वरेने की बा छत्रपती शिवाजी महाराजांनी दर्शन घ्यायला जावं त्या पुतळ्याचं, तिथे कोणी एवढ्या आपुलकीने गेलं नव्हतं. बरं, छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेण्याचाही विषय नाही. एवढ्या महाराष्ट्रात ज्वलंत समस्या आहेत, एवढ्या महाराज ज्वलंत समस्या आहे, तिथे कोणी गेलं नाही एवढं राजकारण्यांना, पण तिथे आमने सामने गेले. मग नारायण राणेंच्या गटाने आदित्य ठाकरेंना काहीतरी हिणवलं, तिथून हाणामारी सुरू झाली. पदाधिकारी कमी भिडले, कार्यकर्तेच एकमेकांना भिडले. आणि अतिशय हास्यास्पद गोष्ट मी तुम्हाला म्हणतो, कधीच कार्यकर्ते बनू नका कुठल्या पक्षाचे. मतदान करणं तुमचा अधिकार आहे आणि जो चांगला उमेदवार असेल तो मग कुठल्याही पक्षाचा असो, भाजपचा असो, शिवसेनेचा असो, उद्धव ठाकरे गटाचा असो, शरदचंद्र पवार गटाचा असो, अजित पवार गटाचा असो, त्याला उमेदवार करा, त्याला तुम्ही निवडून द्या. कुठल्याही पक्षासाठी तुम्ही का कामं करता? तुम्हाला काय मिळतं त्याच्यातून? काहीसुद्धा मिळत नाही. कार्यकर्ता हा अखंडपणे कार्यकर्ताच राहतो. पूर्वीच्या काळात ज्या गोष्टी मिळत होत्या, म्हणजे ज्याला काम करण्याची कुवत आहे, ज्याला जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे, त्याला अनायासे पदं मिळत होती. ते राजकारणाचा इतिहास जमा झाले. आता तुम्हाला फक्त आणि फक्त कार्यकर्ता म्हणून जगायचं आहे आणि कार्यकर्ता म्हणूनच मरायचं आहे. तुम्ही सहसा पुढे जाऊ शकत नाही.
मला सांगा, कार्यकर्ते परस्परांमध्ये भिडले आणि गुन्हे कोणावर दाखल झाले? मला सांगा, कुठल्याही एका पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाला का हो? सत्ताधाऱ्यांनी करावा विरोध, सत्ताधाऱ्यांनी विरोधी पक्षाच्या पदाधिकाऱ्यांवर कुठलाही गुन्हा दाखल केला ना, ना जयंत पाटलांवर केला ना आदित्य ठाकरेंवर केला सत्ताधाऱ्यांनी. आणि त्यांच्या नारायण राणेंवर गुन्हा करण्याचा विषयच नाही, कारण ते सत्ताधारी पक्षाचेच आहेत. तर ह्या कोणावरही गुन्हा दाखल झाला नाही. गुन्हा कोणावर दाखल झाला तर कार्यकर्त्यांवर. आता मला सांगा, कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला, हे 3-4 जे पदाधिकारी होते, म्हणजे राणे कुटुंबीय असतील किंवा आदित्य ठाकरे असतील किंवा जयंत पाटील असतील, यापैकी एक तर तुम्हाला सोडवायला येईल का बघा. तुम्हाला जेव्हा अटक होईल, तुम्हाला तुमच्यावर केस चालेल, तेव्हा ह्याच्यातला एक तरी माणूस तुमचा केसचा खर्च करेल का मला सांगा. तो कोणी करणार नाही. बरं, पुतळ्याचा विषय होता, त्याची चौकशी होणं गरजेचं आहे. पुतळा का पडला, पुतळ्याची विटंबना झाली, ह्या सगळ्या गोष्टी मान्य आहेत आणि त्या चुकीच्या आहेत, आपल्याला खाली मान घालायला लावणार आहेत. ह्या अतिशय अतिशय सत्य आहे ही गोष्ट. पण मला सांगा, कसं आहे माहिती आहे का, मी तुम्हाला सुरुवातीलाच म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज वंदनीय आहेत, पूजनीय आहेत. पण ह्या गोष्टीचा तुमच्या भावना ज्या आहेत ना मित्रांनो, कोणाच्याही असो, त्या भावना रस्त्यावर नका मांडू. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तुमच्या वस्तीत बसवला की तुम्ही खुश होऊन जाता, तुमचे 4 प्रश्न बाजूला पाडून देतात राजकारणी. पुतळा बसवायला किती खर्च येतो? एक 10-15 लाखाचा. कोणी अतिशय अतिशय भव्य दिव्य पुतळा बसवायचा असेल तर 20-25 लाखाचा. पण तुमचे 5-6 वर्ष कुठलाच प्रश्न सोडवला जात नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे असतील किंवा कुठल्याही महापुरुषाचा पुतळा उभारून तुमची पोटं भरणार नाहीत मित्रांनो, ती राजकारण्यांची पोटं भरतात. त्यामुळे तुमच्या घराजवळचा रस्ता सुधारला जात नाही, तुम्हाला अन्न पाणी वस्त्र निवारा ज्या गोष्टी आहेत त्या कधी वेळेत मिळत नाही, त्याच्याशी तुम्ही भांडणच विसरून जाता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारला किंवा कुठल्याच महापुरुषा, मी छत्रपती शिवाजी महाराजांचा याच्यासाठी सारखं सारखं नाव घेतोय कारण त्यांचे पुतळे गल्लोगल्ली उभारायचे आणि तुमचे इतर प्रश्न आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं. हे गेला अनेक वर्ष चाललेलं ह्या गोष्टी आहेत. त्या गोष्टी मित्रांनो विसरून जायला शिका. कारण कसं आहे माहिती आहे का, तुम्ही कुठला देवाचा असो, देवाचा सुद्धा सांगतो, देवाची मंदिरं सुद्धा आपण रस्त्या शेजारी उभारतो. मित्रांनो मला सांगा, काही आता हे पुतळे जे आहेत ते उघडेच असतात, त्याच्यावर ना कुठले मेघडंबर असतात किंवा काही सुद्धा नसतं त्यांच्यावर. रस्त्यावरनी आपण जोरात वाहन नेतो, त्याची धूळ त्या पुतळ्यावर उडते, ती विटंबना झाली तर काय सन्मान झाला का त्या पुतळ्याचा? अजिबात नाही. पण ते आपण सगळ्या गोष्टी सोडतो. पक्षी त्या पुतळ्यावर घाण करतात कुठल्याही महापुरुषाच्या, तो काय सन्मान झाला का त्या महापुरुषाचा? तो छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांची स्मृतीस्थळं ही ऑलरेडी त्यांनीच स्वतःची स्मृतीस्थळं बनवलेली आहेत. रायगड असेल, त्यांचे अनेक किल्ले असे आहेत, तिथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारा ना, पुतळा उभारलाच पाहिजे. कारण पुढच्या पिढीला सांगायला की हा छत्रपती शिवाजी महाराज असे दिसत होते, काहीतरी पाहिजे, हे मला मान्य आहे. पण सगळीकडे गल्लोगल्ली पुतळे उभारून तुमचे प्रश्न मिटणार नाहीत ना मित्रांनो. ती मूलभूत समस्या नाही आहे सगळीकडे पुतळे उभारावे. आता राहता राहिला प्रश्न यामागे चाललेल्या राजकारणाचा. तुम्हाला मी मगाशीच सांगितलं की तुमच्या गल्लीत एक पुतळा उभारला जातो कुठल्या तरी महापुरुषाचा, मग तुम्ही खुश होऊन जाता, त्यानं मला पुतळा उभारून दिला बरं. मित्रांनो, तो पुतळा म्हणजे महापुरुष नसतो. म्हणजे महात्मा ज्योतिबा फुलेंचा असेल, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक असतील किंवा आणि कोणी हे असतील, तर तो पुतळा म्हणजे महापुरुष नव्हे ना तो. छत्रपती शिवाजी महाराज ह्या पुतळ्यापलीकडची गोष्ट आहे. त्यांचं कार्य पुतळ्यापलीकडे खूप आहे. ते तुम्ही खूप गोष्टी अशा आहेत तिथे तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास पाहू शकता मित्रांनो. तुम्ही रायगडला भेट द्या, राजगडला भेट द्या, नंतर प्रतापगडला भेट द्या, तिथे तुम्हाला शिवाजी महाराजांचा ज्वलंत इतिहास बघायला मिळतो. तो अभ्यासा, तिथे जा, कधीतरी तिथे जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करा. कसं आहे माहिती आहे का, पण या राजकारण्यांना तुमच्या भावनेशी खेळायला देऊ नका. कारण ही तुम्ही नको तिथे पुतळे उभारून त्याची ॲक्च्युली विटंबनाच होते ना. त्याच्यावर कधी तो धुतला, रोजच्या रोज धुतला जातो का पुतळा? तो कधीच पुतळा कोणाचा किती मोठा महापुरुष असला तर त्याचा पुतळा रोजच्या रोज धुतला जात नाही. तो कधी जर जयंती, पुण्यतिथी किंवा आणि कुठला कार्यक्रम असेल त्यावेळी तो धुतला जातो. मग ही विटंबना नाही का आपण करीत एवढ्या मोठ्या महापुरुषाची? बरं, त्यानं तो पुतळा उभारून तुमचा कुठला प्रश्न मिटलाय? तुमच्या भावनेचा प्रश्न फक्त मिटला आणि राजकारण्यांचा पोटापाण्याचा प्रश्न मिटला की तुमचा पुतळा उभारला की तुम्ही विचारित नाही की गल्लीतला रस्ता का नाही झाला, रस्त्यावर लाईट का नाही आहेत, हे प्रश्न तुम्ही विचारित नाही, कारण तुम्हाला पुतळा उभारून दिला आहे. तर मित्रांनो, काही गोष्टीत प्रॅक्टिकल व्हा. आपले महापुरुष जे आहेत ना, आपले महापुरुष जे आहेत ते सगळ्यांनाच वंदनीय आहेत, सगळ्यांना पूजनीय आहेत. पण हे वंदन पूजन करायचं ना ते त्यांच्या त्यांच्या ठिकाणी ते केलं पाहिजे. रायगडावर चांगला पुतळा उभारा ना. तुम्हाला मी एक उदाहरण सांगतो, हे राजकारणी लोक तुमच्या भावनेशी कसं खेळतात ते. रत्नागिरी जिल्ह्यात संगमेश्वरच्या जवळ एक कसबा नावाचं गाव आहे, ज्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांना पकडण्यात आलं आणि त्यानंतर त्यांची हत्या केली गेली. ज्या ठिकाणी त्यांना पकडण्यात आलं ना त्या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर एक छोटीशी इमारत त्यांचं स्मृतीस्थळ म्हणून उभारलेली आहे, स्मारक म्हणून. त्या स्मारकाच्या इथे जा आणि तुम्ही मला सांगा की छत्रपती शिवाजी महाराजांची पुतळे उभारले जातात, ते नवीन पुतळा का उभारला जातो? अरे आहे ते तुम्हाला राखता येत नाही. आहे ज्या छत्रपती शिवाजी महाराज किंवा छत्रपती संभाजी महाराजांनी ज्या गोष्टी त्यांच्या स्मृती म्हणून मागे ठेवल्या आहेत त्या सांभाळता येत नाहीत महाराष्ट्र सरकारला किंवा विरोधी पक्षांना सुद्धा. आणि नवीन पुतळे उभारण्याला प्राधान्य देता कशाला ते?
मित्रांनो, का माहिती आहे का, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या कमकुवतपणामुळे होतात. नवीन पुतळा, आम्हाला पुतळा नको, आम्हाला विकास द्या, असं जेव्हा तुम्ही म्हणाल तेव्हा हे राजकारणी लोकं कधीतरी ह्याच्यात आपल्या जमिनीवर येतील. ते सध्या खूप हवेत आहेत. आता यामागे झालेल्या गलिच्छ राजकारणाचा विषय, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, त्यानंतर 2-3 दिवसांनी हे सगळे लोक एकमेकाला भिडले. मला सांगा, महाराष्ट्रासमोर हा एकच प्रश्न आहे का हो? तर अजिबात नाही. आदित्य ठाकरे असतील, जयंत पाटील असतील, ते उरणमध्ये जी शिंदे नामक मुलीची हत्या झाली तिथे गेले नाहीत विचारायला. बदलापूरमध्ये बलात्कार झाला एका मुलीवर, तिथे कोणी गेलं नाही विचारायला, त्याचा निषेध करायलाही कोणी गेलं नाही, त्याच्यासाठी कोणी उपोषणही केलं नाही. कारण ह्या गोष्टी महाराष्ट्रासमोरच्या समस्या नाही की फक्त पुतळा कोसळला तीच समस्या आहे. हा राहता राहिला. आणि महत्त्वाचं म्हणजे आता गणेशोत्सव जवळ आलेला आहे, काही दिवसांवर, पुढच्या आठवड्यातच गणेशोत्सव आहे. मुंबईतून अनेक चाकरमानी, लाखोच्या संख्येनं चाकरमानी कोकणामध्ये येतात. कोकणातल्या 2 जिल्ह्यामध्ये येतात, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये. ते ज्या रस्त्यावरून येणार आहेत, मुंबई गोवा हायवे, त्याची अवस्था काय आहे हो? त्याचा कोणी जाब विचारायला विरोधी पक्ष आले नाहीत सत्ताधाऱ्यांना त्यांचा कान पकडायला, का नाही आले? कारण जाऊन दे, त्याच्यात काय फार मतं मिळणार नाहीत त्यांना. मतं तर मिळतील पण फार मतं मिळणार नाहीत हे त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे गेले आणि भिडले कोण? कार्यकर्त्याला कार्यकर्ते भिडले ना. ना राणे कुटुंबीय त्या आदित्य ठाकरेचा त्यांनी शर्टाची कॉलर पकडली, ना आदित्य ठाकरे किंवा जयंत पाटलांनी नारायण राणेंची कॉलर पकडली. कॉलर कोणी कोणाची पकडली? कार्यकर्त्यांनी एकमेकांची पकडली. त्याच्या पुढची गोष्ट मित्रांनो, त्यातले अनेक कार्यकर्ते असतील, असे असतील की ते एकमेकांचे शेजारीही असतील. मला सांगा, तुमच्या घरी चांगला वाईट प्रसंग जेव्हा येतो तेव्हा तुमचा शेजारी धावून येतो पहिला. हे राजकारणी येणार नाही धावून. त्याची कॉलर पकडताना, त्याच्या अंगावर धावून जाताना, धावून का जातोय तो वेगळ्या पक्षातला आहे म्हणून, बाकी त्याच्या पलीकडे काहीच नाही. तुम्ही ज्याच्यासाठी लढताय ते तुमच्यासाठी धावून येतील का कधी? तुमच्या घरातला माणूस गेला कोणी, किंवा तुमच्या घरावर चांगलं वाईट संकट पडलं, किंवा चांगली एखादी घरात गोष्ट घडली तर तो येणार आहे का धावून? तर कधीच येणार नाही. मग तुम्ही अशासाठी इतक्या गोष्टी का करताय? आणि परत काय म्हणत हे राजकारणी लोक तुम्हाला काय म्हणतात, तुम्ही छत्रपतींचे मावळे आहात. मग आपण छत्रपतींचे मावळे झाल्यासारखं वाटतं. हे स्वप्नात जगायला मित्रांनो सोडून द्या. आपण काय छत्रपतींचे मावळे होऊ शकत नाही. छत्रपतींचे मावळे हे त्यांचं सोनं होतं, छत्रपतींच्या अंगावरचं सोनं होतं छत्रपतींचे मावळे म्हणजे, कारण ते छत्रपतींसाठी जीवसुद्धा द्यायला तयार होते आणि बऱ्याच जणांनी दिलासुद्धा. स्वराज्य जे उभं राहिलं छत्रपतींचं ते असं तसं राहिलेलं नाही. इतिहास नाही वाचला तरी चालेल, पण जे काय थोडा थोडा काही इतिहास तुम्ही वाचला शिवछत्रपतींचा तर तो मित्रांनो समजून घ्या आणि आचरणात आणा. त्याच्यामुळे तुमचे विचार प्रगल्भ बनवा.
हे छत्रपतींचे पुतळे उभारून, शिवछत्रपतींचे असतील किंवा कुठल्याही महापुरुषाचा, स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, लोकमान्य टिळक, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे पुतळे उभारून तुमचा विकास होणार नाही. त्यांनी जे आयुष्यात ज्या गोष्टी तुम्हाला शिकवल्यात त्यांच्या आयुष्यातून त्या गोष्टी शिका आणि पुढं जा. आणि ज्यावेळी हे तुम्ही कराल ना त्यावेळी राजकारणी लोक दुसरा मुद्दा उचलतील, तोपर्यंत तुमच्या समस्यांना कोणीही विचारणार नाही. आता त्याच्या बाबतीत एक महत्त्वाचं सांगायचं म्हणजे रत्नागिरीत एका परिचारिकेवर एका रिक्षाचालकाने बलात्कार केला, त्याच्यावर मोर्चे निघाले, रत्नागिरीत काही आंदोलनंसुद्धा झाली. त्याच्यासाठी कोणीसुद्धा राजकारणी माणूस तिथं गेला नाही त्यांची विचारपूस करायला. एकटे मला वाटतं उदय सामंत रत्नागिरीचे पालकमंत्री, ते त्या पीडित मुलीच्या घरी गेले होते, बाकी कोणीसुद्धा गेला नाही, कारण तिथे मतांचा विषय नव्हता. आणि उदय सामंत पण का गेले तर ते पालकमंत्री होते, तर त्यांना चुकीचं दिसतं एवढा मोठा विषय घडतो आणि जात नाही, जाऊ शकत गेले नाहीत, तर त्यामुळे ते गेले, बाकी कोणीच तिथे गेलं नाही. मला सांगा, सत्ताधारी आणि विरोधी पक्ष हे दोन्ही जरी विरोधी पक्षांची सत्ता नसली तरी त्यांचासुद्धा महत्त्वाचा रोल लोकशाहीमध्ये असतो. ते जर कमकुवत असतील तर लोकशाहीला काही अर्थ उरत नाही. आता महत्त्वाचा प्रश्न पुतळ्यावर येऊया आपण. पुतळ्याचं काम कसं केलं गेलं, ते निकृष्ट होतं का आणि ते एवढं कमकुवत होतं का की वाऱ्यानं पडेल, आणि एवढी वादळ वारे गेले त्याच्यातून एक पुतळा हलला नाही, मग तिथलाच पुतळा का हलला, पुतळाच का पडला? बरं, तो पुतळा असं म्हणा की समुद्रकिनारी होता त्यामुळे तिथे वारे खूप वेगानं असतात वगैरे वगैरे. मग ह्या गोष्टी तुम्हाला अगोदर कळल्या नाहीत का? छत्रपती शिवाजी महाराजांनी समुद्रात पुतळा उभारून अशी विटंबना तुम्हाला करायची होती का? तुम्हाला या गोष्टी अगोदर कळायला पाहिजे होतं ना की समुद्रकिनारी वारे वेगानं वाहतात. असं जर तुम्ही त्याचं सारवासारव करत असाल, सत्ताधारी पक्ष भाजप असेल, अजित पवार गट असेल किंवा शिंदे गट असेल, असं जर ते हे करणार असतील तर समुद्रकिनारी वारे वेगाने वाहतात, एवढा सुद्धा भूगोल तुमचा तोंडपाठ नाही का? मग तिथे करून तुम्हाला ठरवून विटंबना करायची होती का छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची? बरं, तुम्ही आता एक समिती नियुक्त केलं, त्या वर्षानुवर्षे त्या समितीचा तपास सुरू राहील, आपली लोकशाही या समितीवर खूप खर्च करीत राहील. मग ते समिती असं अशा वेळी अहवाल सादर करेल की तुम्ही हा विषय जेव्हा खाली बसलेला असेल तेव्हा तो विषय खाली बसला म्हणजे त्याचा धुरळा कमी झाला की समिती अहवाल सादर करेल, मग तो समिती ॲक्सेप्ट करेल, त्याच्यावर राजकारण काय फार होणार नाही, विषय गुंडाळला गेला, बासनात गेला विषय. मला सांगा, तुम्ही कधीही कोणासाठी हात उगारू नका मित्रांनो, कारण महाराष्ट्र पेटवायला खूप लोक टपलेले आहेत. एखाद्या पुतळ्याची विटंबना होते, आता ते प्रकार कमी झालेत, पण एखाद्या पुतळ्याची विटंबना होते आणि चला आपण तोडफोड करायला सुरुवात. मित्रांनो कशाला ते, जेव्हा हे तुम्ही प्रकार थांबवाल ना तेव्हा पुतळ्याच्या विटंबना नक्कीच थांबतील बघा. कारण पुतळ्याची विटंबना कोणी करणारा कोणीतरी विकृत असतो आणि त्या विकृताला हे साधायचं असतं की चला पेटवून देऊया, महाराष्ट्र पेटवून देऊया. मग आपण पेटवून देतो. पेटवणार कोण असतो? तो काहीच करीत नाही, तो फक्त एखाद्या महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना करतो. मग तो महापुरुष ज्या जातीचा असेल त्या जातीचे लोक रस्त्यावर उतरतात, दगडफेक करतात, बाजारपेठांचं नुकसान करतात, एसटीचं नुकसान करतात. चला त्या विकृताला, तो विकृत वर्षानुवर्षे पकडला सुद्धा जात नाही, कारण तो काय माहिती नसतं कोणाला कोणी केलं ते. तो विकृत कधी पकडला जात नाही आणि नुकसान मात्र आपण आपलं करून घेतो. नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, तो पुतळा म्हणजे महापुरुष नव्हे. तो पुतळा आपण अशासाठी बांधलेला असतो की त्याची जाणीव आपल्याला लावावी, की त्याच्याकडे बघितल्यावर आपल्याला कळावं की असे होते महापुरुष, असा तो महापुरुष होता, जो कोणी असेल तो. एवढ्यासाठी आपण पुतळा उभारतो. तो पुतळा म्हणजे महापुरुष कधीच नसतो. त्याच्या पलीकडे महापुरुष खूप मोठा असतो. त्या महापुरुषाचं अस्तित्व किंवा त्याने केलेलं कार्य हे ते एका एवढ्याशा पुतळ्यात बसणार नसतं. किंवा त्या पुतळ्याची विटंबना केली म्हणजे त्या महापुरुषाची केली असं कधीच धरू नका. असं जेव्हा तुम्ही प्रॅक्टिकली विचार कराल ना तेव्हा महाराष्ट्र पेटवायला कोणी धाडस करणार नाही मित्रांनो. आणि या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील, नाहीतर तुमच्या पोटा पाण्याला सुद्धा अन्न मिळणार नाही. एवढी वाईट वेळ महाराष्ट्रावर येऊ शकते. या राजकारण्यांना कधीतरी धडा शिकवायला सुरुवात करा मित्रांनो. तुमच्या भावनेशी कोणालाच खेळायला देऊ नका, कोणालाच खेळायला देऊ नका. तो जो खेळेल त्याला कधीतरी तुम्ही हाकलून द्यायला शिका. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.